सांगली जिल्ह्यामध्ये पडत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक विस्तारित भागामध्ये पाणी देखील शिरल्याचं पाहावयास मिळते. सध्या आपण सांगलीतल्या शामरावनगर या परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी एका घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. अशीच परिस्थिती या भागामध्ये असणाऱ्या अनेक घरामध्ये देखील अ, पाणी गेल्याचं पाहावयास मिळतं. शंभर ते दीडशे घरामध्ये सध्या आता या पावसाचं पाणी गेलेलं आहे. अ, काल मध्यरात्रीपासून अ, सांगली जिल्ह्यामध्ये पावसा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. सांगली जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आला होता आणि तेव्हापासून ब- पहाटेपासूनच सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्यामुळे अ, सांगली श- मिरज शहरासह जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळला आहे. त्यामुळे अ, शेतीसह अ, अनेक ठिकाणी नुक- मोठे नुकसान देखील झाल्याचं पाहावयास मिळते. अनेक ठिकाणी घरांची पडझड पडझड देखील झालेली आहे. सध्या आपण ही जी दृश्य पाहतो हे सांगलीतल्या शामराव नगरमधील आहेत. एका अ, अ, विस्तारित भागामध्ये असणारे हे घर आहे आणि या घरामध्ये सध्या आता या पावसाचं पाणी शिरलेलं आहे. अशीच परिस्थिती या ठि- भागात असणाऱ्या प्रत्येक घरामध्ये आहे. प्रत्येक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे पहाटेपासूनच जे नागरिकांचे जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे. अ, सांगली जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास तर अ, द- पुढील उद्याचा दिवस देखील शाळांना सुट्टी जाहीर करण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. परंतु अशी जर परिस्थिती पाहिली तर सांगलीमध्ये अनेक अ, घरामध्ये सध्या आता पाणी गेल्याचं पाहावयास मिळतं. कॅमेरामॅन सुजितसह स्वप्नील पाटील, pudhari news, सांगली.